शहापूर न्यूज 24, संपादक विजय पिलकर. कवी विजय पिलकर यांच्या काळजातील वात या काव्यसंग्रहाचा भव्य प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच गवी खाडे विद्यालय, शहापूर येथे दिमाखात संपन्न झाला. या शुभ सोहळ्याला महाराष्ट्राचे ख्यातनाम गीतकार, संगीतकार, सिने पार्श्वगायक, लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे प्रमुख पाहुणे, संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष जयवंत भाऊ देशमुख, सचिवा विद्याताई वेखंडे, विश्वस्त मंडळाचे सदस्य डॉक्टर निखिल खाडे, उद्योजक शशिकांत वेखंडे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून शहापूर तालुक्याचे तहसीलदार परमेश्वर कासोळे, शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, गवी खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तळपाडे, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य रवींद्र खरात, गवी खाडे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कविता सोनवणे मॅडम, पर्यवेक्षिका पुजारी मॅडम, पर्यवेक्षिका हुंडिवले मॅडम, बीएड कॉलेजचे प्राचार्य संदीप मगर, प्राथमिक विद्या मंदिरचे मुख्याध्यापक दिनेश हरड, PS Deshmukh स्कूलचे मुख्याध्यापक जगदीश मडके, PS Deshmukh स्कूलच्या मुख्याध्यापिका CBSE section Rashmi Tambade, PS Deshmukh स्कूलच्या प्रायमरी सेक्शनच्या मुख्याध्यापिका प्रज्ञा सावे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सर्वांचा या कार्यक्रमादरम्यान यथोचित सन्मान करण्यात आला.
इथलेच कवी आहेत सर आणि सरांचं नाव विजय ताराबाई दत्तात्रय पिलकर. सरांचं मूळ गाव आहे शिरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. हल्ली मुक्काम आहे त्यांचा शहापूरमध्ये. शिक्षण जे झालेलं आहे ते प्राथमिक शिक्षण आहे शिरोशी येथे. मला या ठिकाणी सांगायला फार आनंद होतो, तर मी सरांना शिकवायला होतो, माझे ते विद्यार्थी आहेत आणि म्हणून मला एक वाक्य कायम असं वाटतं की गुरु गुरु ही रहा तो चेला शक्कर हो गया. तसं आमचे पिलकर सर शक्कर झालेले आहेत. आज त्यांचं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होत आहे. आम्ही त्याच ठिकाणी आहोत, पण आमचे विद्यार्थी इतके छान पुढे गेले याचा आम्हाला अतिशय आहे. सरांचं ज्युनियर कॉलेजमध्ये इथेच शिक्षण झालेलं आहे. सर ATD म्हणून त्या ठिकाणी त्यांनी AM पूर्ण केलेला आहे.
जर्नलिझमचा कोर्स सरांनी पूर्ण केलेला आहे. सरांचं स्वतःचं एक न्यूज चॅनल आहे की जे शहापूर न्यूज 24 म्हणून प्रसिद्ध आहे आणि अनेक दिवाळी अंकांमध्ये सरांच्या कविता ज्या आहेत त्या प्रकाशित झालेल्या आहेत. राजकीय असेल, सामाजिक असेल, प्रेम असेल, विरह असेल, अशा अनेक कविता सरांच्या प्रकाशित झालेल्या आहेत. आणि असे हे कविवर्य, आपल्या शहापूरच्या मातीतले कविवर्य, त्यांचा हा काव्यसंग्रह या ठिकाणी प्रकाशित होतो आहे. आणि अतिशय अभिमान आम्हाला वाटतोय की एक आमच्यातलाच एक जो हिरा आहे. मी काय असं म्हणत असतो की आमच्या खाडे विद्यालयामध्ये तीन डायमंड्स आहेत. ते तीन डायमंड आहेत आमचे किरण सोनवणे सर, त्यानंतर VIJAY PILKAR sir आणि तिसरे आमचे मनीष व्यापारी सर. माझी शाळा जी सजते ना, ह्या शाळेचा कोपरा जो सजतो ना, ते ह्या तिघांच्या मागे. जर सर आमचे हे बोर्ड जर बघितलेत ना, ह्या शाळेला जिवंत करण्याचं काम, किंबहुना मला हेही सांगायला या ठिकाणी आवडेल की आमच्या इथे आलेला प्रत्येक पाहुणा जो आहे, ह्या पाहुण्याचं तैलचित्र जे आहे ते त्यांना देताना त्यांचा जो आनंद बघायचा असतो तो आनंद हे देतात. आणि असे आमचे हे तीन डायमंड, त्यापैकी एक डायमंड या ठिकाणी आहेत आणि त्या डायमंडचं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होत आहे आणि अतिशय अभिमानाची ही गोष्ट आहे. या निमित्ताने उपस्थित सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि
या कार्यक्रमादरम्यान नुकताच प्रकाशित झालेला अंतरझरा या काव्यसंग्रहाचे कवी प्राध्यापक सुभाष शिंदे यांचाही सन्मान करण्यात आला. कवी VIJAY PILKAR यांचे कलाक्षेत्रातील गुरुवर्य ग. वि. खाडे विद्यालय शहापूर येथे कार्यरत असलेले आदर्श कला शिक्षक किरण अशोक सोनवणे यांनी काळजातील वात या शीर्षकाला साजेसं आणि कलात्मक पद्धतीने मुखपृष्ठ बनवून दिले. त्यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. कवी आपल्या मनोगतात लिहितात, खरं तर कविता ही लिहावी लागत नाही, तर ती जन्म घेते एका ठराविक वेळी आणि आपल्या स्वतःलाच लिहून घेते मनाच्या कोऱ्या करकरीत पांढऱ्या शुभ्र कॅनव्हासवर. आणि मग सप्तरंगात जन्म घेतात अनेक अनेक कविता. यात आशा निराशा ठरलेली असते, बंदिस्त असते एका चाकोरीत. कधी गुलाबी प्रेमाच्या, कधी आशा निराशेच्या, कधी विरहाच्या कविता जन्म घेतात, लेखणीत उतरतात. सुचण्यासाठी संवेदनशील मन लागतं आणि ते असायलाच हवं. त्यामुळेच तर आपल्यातील काव्य प्रतिभा जागी होते, जिवंत राहते आणि एक नवीन कविता जन्माला येते. त्यातल्या त्यात सुंदर मन असेल तर आपण अनेक विषयांवर फटकेबाजी करू शकतो, यात दुमत नाही. लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे आपल्या प्रस्तावनेत लिहितात की बोलता बोलता त्याने साधीच बात केली, डोळे पाणावले आणि काळजाची वात केली. कवी VIJAY PILKAR कलाशिक्षक असल्याने पांढरा खडू आणि काळा फळा हा त्यांचा नित्य नियमाचा व्यवहार आहे. शब्दांसोबत त्यांचा अनोखा करार आहे. विजय कवितेतून सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो, कारण त्याचं अंतःकरण मुरबाडच्या मातीतलं शिरोशीचं आहे. त्याची कविता अंतरंगात फुलते, देश मायमाती आणि सभोवती.
निवेदकाच्या उत्तम भूमिकेतून विजयची कविता फुलत जाते आणि ऐकणाऱ्या रसिकतेला झुलवत राहते. तो शहापूर मुरबाडचा सुंदर परिसर कवितेतून कवेत घेतो. प्रेम, राजकीय सटायर, कुटुंब, मायबाप, लेक आणि सामाजिक शैक्षणिक दंभावर प्रहार करत राहतो. जातपात सोडा, माणसं जोडा ही माणूसपणाची शब्ददिंडी घेऊन विजय निघाला आहे वारीला. आपण काही पावलं वारकरी म्हणून सोबत करूया. काळीजभर शुभेच्छांसह स्वागत आहे विजू. प्राध्यापक प्रशांत मोरे.
तुम्हा सांगतो एक गोष्ट. आई होती तेव्हाची गोष्ट आहे. जेव्हा आई गेली ना दादा, की आई गेली, घर बंद झालं. आई तू होतीस तेव्हा घरपण होतं घराला. आई तू होतीस तेव्हा घरपण होतं घराला, तेव्हा कडी सुद्धा कधी लागली नव्हती. आज मोठं कुलूप लागले दाराला, आज मोठं कुलूप लागले दाराला.
सन्मान्य विचारपीठ, बंधूनी भगिनींनो, VIJAY PILKAR अर्थात कवी VIJAY PILKAR अर्थात माझा लहान भाऊ विजू, त्याच्या काळजातली वात या काव्यसंग्रहाचे प्रकाशन झाले असे मी नम्रपणे जाहीर करतो. आणि प्रेमळ असल्या कारणाने त्यांनी घाट घातला की हा कार्यक्रम आपल्या इथे झाला पाहिजे आणि विद्याताई म्हणाले की नाही, हा कार्यक्रम इथेच झाला पाहिजे. हेमंतदादा सातत्याने पाठीशी असतात, शशिकांतदादा इथे. एवढी गोड मंडळी जर संस्थेचं बळ ठरत असेल ना, तर लेकरं लिहिते होतील, वाचते होतील, गाते होतील, लिहिते होतील आणि महाराष्ट्रभर पसरतील. विजय आज महाराष्ट्रभर पसरतो, माझ्यासोबत तो खूप ठिकाणी येतो, कविता म्हणतो. खरं तर आजचा दिवस त्याचा आहे, माझा नाही आहे. आजचा दिवस त्याचा आहे, परंतु खूप माझ्या इथे लेकी बसले आहेत. जर त्यांच्याविषयी काही बोललो नाही तर त्या बोटं मोडत जातील घरी, है ना, कडाकडा बोटं मोडणार. एवढे इतक्या वेळ थांबलो, काही बोललेच नाही मी यांच्या बाबतीत. मी मायले बाप म्हणालो, बापाले माय म्हणालो. मी मायले बाप म्हणालो, बापाले माय म्हणालो. समजते ना तुले मी काय म्हणालो? बापाले माय म्हणालो, मायले अशी हो लागली एकदा माय बाप मध्ये पैंज अशी हो लागली. सांग कोणावानी पोर हाय कोणाची सावली. तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, तवा हसून माय म्हणी, थोडा थोडा दोघावानी माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. लेकरांपेक्षा.
यावेळी लोककवी प्राध्यापक प्रशांत मोरे व कवी विजय पिलकर यांच्या आईबाबाच्या कविता ऐकून सभागृह गहिवरून गेलं होतं. सर्वांनी अश्रूंना मोकळी वाट करून दिली. संस्थेच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी कवी विजय पिलकर यांचे कौतुक करत मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. शहापूर न्यूज 24साठी संपादक विजय पिलकर, शहापूर.